साधारण रात्रीचे बारा किंवा एकचा सुमारास होता ना, ते ह्याची जी बहीण आहे ती डायरेक्ट अशी उलटी होऊन ना कपाटाला चिपकून जायची, अशी उलटी.
बापरे. नमस्कार मंडळी, मी संकेत काशीराम सावंत. काजवामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Kaajwaa नाईट आउट सुरू आहे आणि त्यातील किस्से तुम्ही बराच अ, ऐकलेले आहेत आतापर्यंत बरा मागील व्हिडिओजमध्ये. तर अ, आजचा किस्सा आपल्यासाठी घेऊन आला आहे शिवम.
अ, पहिले तर मी पूजा आणि चिन्मयचे आभार मानतो आणि काजवा जे काही प्लॅटफॉर्म दिला बोलण्यासाठी. आणि अ, ही स्टोरी ॲक्च्युली रिअल स्टोरी आहे.
हम्म.
सो पहिला एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करतो. सो मला वास्तूबद्दल जाणून घ्यायचं खूप इंटरेस्ट आहे. तो अ, मी असं प्रत्येकाला विचारत असतो की कोणी असेल वास्तूचं एकदम प्रॉपर करणार तर मला सांगा म्हणून. तसं शोधत शोधत मग एका दिवशी माझ्या एका चुलत भावाने सांगितलं की तू एक काम कर, कल्याणला आहे ना एक गुरुजी आहेत, त्यांना मामा म्हणून बोलतात, तर तू त्यांच्याकडे जा, पण एवढंच आहे की घाबरू नको.
हम्म.
तर मला पहिले प्रश्न पडला की घाबरू नको म्हणजे नक्की काय. आणि मग नंतरून मी बोललो की ठीक आहे मी जातो. आणि मी बोललो की रविवारी मी त्यांना भेटतो. आणि असं रविवारी भेटतो म्हटल्यानंतर त्याचा परत मग शनिवारी मला फोन आला की म्हणे नक्की जा तू तिकडे, पण घाबरू नको आणि तुला शिकायचं ना वास्तू प्रॉपर शिक. मग थोडं मला टेन्शन आलं की नक्की काय घाबरू नको काय. तर मग मी शनिवार शनिवार जाऊ दिला, रविवारी मग सकाळी मी गेलो त्यांच्याकडे. म्हटलं गुरुजी मला अशा अशा व्यक्तीने पाठवलं आहे. तर मग ते मला बोलले मला गुरुजी नको म्हणू, मला मामा म्हणू. म्हटलं ठीक आहे. म्हटलं मामा मला अशा अशा व्यक्तीने पाठवलं आहे, तर मला वास्तू शिकायचं आहे. म्हणे ठीक आहे, फक्त वास्तू तू शिकतोय पण घरच्यांना सांग की तू वास्तू शिकतोय आणि तुला काय झालं तर मी जबाबदार नाही. मी म्हटलं की ठीक आहे चालेल. मी आता घरच्यांना असं बोललो तर घरचे मला वास्तू शिकू देणार नाही.
हम्म.
मी म्हटलं ठीक आहे मी सांगून देईल म्हटलं. म्हणे ठीक आहे. आणि ते बोलले की आपल्याकडे ना सोमवारी एक क्लायंट येणार आहे, फक्त तू जेव्हा त्यांना जेव्हा मी अटेंड करत असेल ना तेव्हा तू माझ्याबरोबर बस. मी म्हटलं ठीक आहे. आणि मग ते क्लायंट आले. ॲक्च्युली ते दुबईला शिफ्ट झाले होते, इथून दुबईला शिफ्ट झाले होते आणि त्यांची पूर्ण फॅमिली इकडे आले तेव्हा सोमवारी. आणि आल्यानंतर मग त्यांनी ते बसले गुरुजींसमोर आणि त्यांनी असं डिसाईड म्हणजे असं ठरलं की गुरुजी आपलं हे थर्ड पेमेंट आहे, सेवन्टी थाउजंडचं पेमेंट दिलं होतं, हे थर्ड पेमेंट आहे आणि अजून दोन पेमेंट बाकी आहे, सो आजचं जे काम आहे तुम्ही करा म्हणून. तर ते मला बोलले ठीक आहे, म्हणजे त्यांना बोलले की ठीक आहे आपण करू ते. मग नंतरून ते मला बोलले एक काम कर शिवम, तू मी तुला काही वस्तू देतो, ते जाऊन ह्यांच्याबरोबर जा, हे तुला ते बंगला दाखवतील त्यांचा, त्या बंगल्यामध्ये जाऊन आहे ना फक्त सेंटरला ठेवायचं, म्हणजे जे ब्रह्मस्थान आहे तिथे ठेवायचं.
हम्म.
आणि तिथे गेला आणि तिकडे काय बोलू नको किंवा कोणाचे कॉल्स आले किंवा रिंग वाजली तरी बोलू नको किंवा काहीच नको करू, ॲक्शन काहीच नाही करायची. जायचं, नारळ ठेवायचा, त्या नारळाच्या पाया पडायच्या आणि रिटर्न यायचं. मी म्हटलं ठीक आहे. आणि मला काय कळालं नाही की ॲक्च्युली असं काय म्हणून.
तर ती फॅमिली पण गुरुजींना म्हणे, गुरुजी तुम्ही ह्याला पाठवतायत, ह्याला सगळं माहिती आहे का, कारण की तुमच्या अगोदरचा तुमचा जो अगोदरचा होता. तर गुरुजी म्हणे की तुम्ही काय बोलू नका, तो करेल म्हणे व्यवस्थित. तर त्यांनी तो विषय तिकडे टाळला. तर मला थोडा डाऊट आला की माझ्या अगोदरचा मुलगा, आणि मग मी घाबरलो थोडा की म्हणे बघ तुला आत्ता वाटत असेल तर तू आत्ता जाऊ शकतो, म्हणजे तुला दुसऱ्याकडनं वास्तू शिकायचं शिकू शकतो. म्हटलं नाही नाही, मला इथूनच शिकायचं आहे, सो मी जातो. तर त्यांनी एका हिरव्या कापडामध्ये ना नारळ होतं आणि नारळामध्ये अशा भरपूर काय काय गोष्टी होत्या ज्या म्हणजे मी उचलल्यानंतर माझ्या हाताला लागल्या. तर त्याच्यात बांगड्या होत्या किंवा सुपारी होती आणि हळद, म्हणजे असं थोडं झटका मारला की हळद बाहेर निघायची. तर असं ते सामान घेऊन मी बोललो की ठीक आहे मी ठेवून येतो. आणि जसं त्यांनी म्हणजे कल्याणलाच तो एक कोपऱ्याला बंगला आहे त्यांचा, म्हणजे चार पाच बंगलो लाईनमध्ये आणि त्यांचा कोपऱ्या कोपऱ्याला होता. तर त्यांनी गाडी तिकडे नेली. तर ते म्हणे बघ असं असं आहे, ही चावी आहे, असं असं जा आणि तिथे ठेवून दे. ब्रह्मस्थान म्हणजे त्यांनी मला मार्ग दाखवला की दरवाजातून घुसल्यानंतर पहिले राईट घ्यायचा आणि लेफ्टला गेल्यानंतर तिथे सेंटर येतो, त्याला पूर्ण पांढरा पट्टा मारलेला, तिथे ठेवून द्यायचं तुला. मी म्हटलं ठीक आहे. आणि मी गेलो आणि एंटर करतानाच ना दरवाजावर मोठं असं स्वस्तिक काढलं होतं, परत वेगवेगळे ट्रायंगल काढले होते आणि मग नंतरून मी लॉक उघडला आणि आतमध्ये गेलो. तर आतमध्ये गेल्यानंतर प्रत्येक जे फर्निचर होतं त्या फर्निचरवर आहे ना त्यांनी काही ना काहीतरी बांधून ठेवलं होतं, म्हणजे दोरे किंवा काय असं बांधून ठेवलं होतं. आणि असं बांधत बांधत त्यांनी अर्धं घर कवर केलं होतं, म्हणजे ब्रह्मस्थानाच्या अगोदर. आता मेन जे होतं ते ब्रह्मस्थान होतं आणि ब्रह्मस्थानानंतरचे जे दोन टप्पे आहेत ते नंतरून होणार होते. तर मी ते सगळं सामान घेतलं आणि म्हणजे ब्रह्मस्थान इथून चालू होणार आहे, मी अगोदर, आणि असं मी ठेवलं ते. आणि ठेवताना जसं माझे हात त्या वेशीच्या पलीकडे गेले तर माझा मोबाईल वाजला आणि मोबाईल वाजला, मी ते ठेवलं आणि हात बाजूला काढला की म्हणजे आता मला आठवलं की गुरुजींनी सांगितलं होतं की फोन नाही उचलायचा म्हणून. तर मी तिकडे काहीच रिॲक्शन नाही केली आणि मी तिकडून रिटर्न आलो. आणि रिटर्न आल्यानंतर मी त्यांच्या गाडीत बसलो. तर ते म्हणे की तुला काही जाणवलं का वास्तूमध्ये? आता तो जसा वास्तू मी बघितला की मला भयानकच वाटलं, कारण की एंटर केल्यानंतर असं मनावर दडपण आलं की बाबा हा वास्तू असा काय, आणि पूर्ण दोरे दोरे बांधले होते त्यामुळे. ते म्हणे ठीक आहे म्हणे मी सोडतो तुला आणि आमचं परत रिट रिटर्नची फ्लाईट आहे, सो आम्ही जातो. तर मी गेलो आणि गुरुजींना म्हटलं गुरुजी असं असं बांधलेलं होतं, नक्की काय विषय हा? तर त्यांनी सांगितलं की एका दिवशी एक क्लायंट माझ्याकडे आलं, त्यांना कोणीतरी पाठवलं आणि ते बोलले की मामा असं असं आहे आमच्या घरामध्ये, तर तुम्ही एकदा चेक करा म्हणून. तर म्हणजे वास्तू बघायला असं त्यांनी डायरेक्टली नाही सांगितलं की काय होतं आहे. तर मामा गेले आणि सगळा वास्तू बघितला. ते म्हणे की एक काम करा, तुम्ही माझ्या ऑफिसवर या. आणि ऑफिसला गेल्यानंतर ते म्हणजे ते क्लायंट जेव्हा ऑफिसला गेले तर तेव्हा मामा म्हणे की ह्या घरात आहे ना स्त्रियांना खूप प्रॉब्लेम होतो. आणि असं बोलल्यानंतर आहे ना ती बाई डायरेक्ट रडायलाच लागली. म्हणजे त्या घरामध्ये तो माणूस, त्याची बहीण आणि त्याची बायको बस एवढेच जण राहत होते. तर ते म्हणे की तुम्ही आत्ता, मामा बोलले की आत्ता तुम्ही खरं सांगा, नाही तर मग मी हा विषय इथे सोडून देतो, कारण की हा जो प्रकार आहे तो खूप वरच्या लेवलवर आहे. तर मग झालं असं की ती बाई रडायला लागली ना, ती ती म्हणे की मामा मी सांगते म्हणे. आणि झालं असं की रात्री म्हणजे जेव्हा पण रात्र व्हायची, तो बंगला जेव्हा झाला तेव्हा काही महिने चांगले गेले, पण त्याच्यानंतर काही दिवसानंतर तिची म्हणजे तिची जी बहीण होती तर तिथे कसं होतं की कपाट ठेवलं होतं आणि ते कपाट कसं एकदम जम भिंतीला लागून नव्हतं, थोडं पुढे होतं. तर ती तिचं कपाटाजवळ आहे ना बिछाना होता आणि ते रात्री तिकडेच झोपायचे, कारण की हा दुबईला जायचा आणि त्याचं अपडाऊन होतं. आणि मग नंतर ह्यांनी त्यांनी पूर्ण पूर्ण फॅमिली शिफ्ट करून घेतली. पण तिथे असं होत होतं की साधारण रात्रीचे बारा किंवा एकचा सुमारास होता ना, ते ह्याची जी बहीण आहे ती डायरेक्ट अशी उलटी होऊन ना कपाटाला चिपकून जायची, अशी उलटी.
बापरे.
हां. आणि अशी जेव्हा चिपकायची ना तर म्हणजे तिला सुरुवातीला जाणवलं नाही की हे का होतंय. म्हणजे ती जी होती ना तिची ताई झोपून म्हणजे तिची जी तिची जी बायको ती झोपून जायची, पण ही अशी उलटी लटकून राहायची आणि रात्रभर जागे राहायची. आणि सकाळी म्हणजे स जसा ब्रह्ममुहूर्त आला तशी ॲटोमॅटिक खाली पडून जायची. आणि ही खाली पडायची तर हिला जाग यायची की काय होतंय असं. आणि हिच्या पण लक्षात नाही आणि ही पण म्हणजे झोपेत असायची तर मग ही पण एवढं काय लक्ष नाही, तिला असं वाटतं की लोळत लोळत ही तिकडे कुठेतरी खालीपर्यंत गेले असेल. आणि मग नंतर असं दोन तीन दिवस आणि मग ती आहे ना एकदमच शांत बसायला लागली त्याची बहीण, की काही मुवमेंट नाही काय नाही, आणि तिचे डोळे एकदम डार्क सर्कल झाले होते. आणि मग ती बोलायला लागली की तुला काय होतंय नक्की, तुला काही जाणवतंय का? ती म्हणे नाही मला काय नाही जाणवत आहे, पण मला रात्रीची झोप नाही येत, मला एवढं माहिती आहे. तर त्याची ताईने ठरवलं की ठीक आहे आपण आहे ना एकदा आहे ना न झोपता बघू काय होतंय, फक्त ॲक्टिंग करू. आणि नेमकी ज्या दिवशी असं ठरवलं त्या दिवशी होती अमावस्या, आणि ती झोपली आणि परत ती रात्री परत अशी डायरेक्ट कपाटाला लटकली आणि लटकली. आणि जशी तिची ताई उठली आणि तिने बघितलं, ती म्हणजे म्हणजे काही शब्दच नव्हते तिच्याकडे, ती डायरेक्ट पळून बाहेर गेली.
हम्म. हम्म.
आणि असं ती ओरडायला लागणार पण तिचा आवाजच निघत नव्हता, तर तिथेच बसून गेली ती.
हम्म.
आणि बसली आणि थोड्या वेळाने ही सटकन खाली पडली.
हम्म.
आणि ना मग ही रांगत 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 तिच्याकडे गेली की ताई मला वाचवा मला वाचवा म्हणून.
हम्म. हम्म.
तर आहे ना ती आहे ना एकदम घराच्या म्हणजे दरवाजाशी आली आणि मग ह्यांनी काय केलं, त्याच्या बायकोने तिला ओढलं बाहेर, ओढलं बाहेर तर ती नॉर्मल झाली. तर ती बोलली की ताई आजच्या दिवस इकडून चल, मला नाही राहायचं इकडे.
हम्म.
आणि ती बोलली की तुला काय मला सुद्धा राहायचं नाही, कारण की मी तुला अशा अवस्थेत बघितलंय.
हां.
तर ते निघाले तिकडून आणि निघाल्यानंतर आहे ना ते डायरेक्ट म्हणजे ते घर बंद केलं आणि ते दुसरीकडे शिफ्ट झाले. मग तो जेव्हा इकडे आला तेव्हा त्याला सांगितलं की असा असा प्रकार होतोय. आणि मग ते झाल्यानंतर ते गुरुजींकडे आले आणि त्यांनी सांगितलं हे घर आपल्याला बांधायचं आहे म्हणून, पूर्ण बांधायचं आहे. तर त्यांनी ते बांधायला सुरुवात केली होती. पण आता हे प्रकरण इथेच थांबतं असं नाही. तर त्यांनी विचार केला की ही प्रॉपर्टी अगोदर कोणाच्या नावावर होती आणि इकडे काय घडलं होतं, कारण की आजूबाजूच्यांना कोणालाच माहिती नव्हतं.
हम्म. हम्म.
तर तिकडे त्यांनी शोध घेतला, तिकडे ना एकदम म्हणजे एकदम म्हातारे आजोबा होते. तर ते यांच्याकडे गेले, म्हणे आजोबा म्हणे जर आम्ही अशा अशा ठिकाणी राहायला आलेलो आहे, त्याच एरियामध्ये होते, अशा अशा ठिकाणी राहायला आलेलो आहे, तर तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा. तर म्हणे की म्हणे मी मला माहिती नाही तुम्ही तिकडे राहायला आलेले आहेत, कारण की माझं बाहेर पडणं होतच नाही, मला चालता येत नाही म्हणून. पण तिकडे असं झालं होतं की तिकडे ना एक फॅमिली राहत होती.
हम्म.
त्या फॅमिलीमध्ये तो जो माणूस होता तो खूप क्रूर होता, म्हणजे स्त्रियांची तो इज्जतच नाही करायचा, दररोज आल्यावर मारझोड हे ते म्हणजे ते चालूच राहायचं.
हम्म.
पण त्यांनी एका दिवशी काय केलं, त्याच्या बायकोला तर मारलंच तिथे, म्हणजे लिटरली त्यांनी कुऱ्हाड टाकली डोक्यामध्ये, हा मारून टाकलं, तो विषय तिकडे संपला.
म्हणजे मारून टाकलं.
आणि त्याचीच एक नातेवाईक तिकडे राहायला आली होती, तिला आहे ना कपाटाला उलटं बांधलं, बांधलं म्हणजे लिटरली याच्याने, आणि डायरेक्ट तिकडे आग लावून दिली.
बापरे.
आणि मग त्याच्यामुळे मग ते जे आहे ती डायरेक्ट अशी उलटी तिकडे जायची.
हम्म.
आणि त्याच्यावर आहे ना तिचाच प्रभाव नव्हता, जिला मारलं होतं कुऱ्हाडीने तिचा पण प्रभाव होता.
हम्म.
तर मग त्याच्यामुळे ते असं लटकायचं. आणि ही गोष्ट तेव्हा त्यांना कळाली, ते खूप शॉकमध्ये होते. आणि ही गोष्ट ते बोलले की आत्ताची नाही, ती जुनी आहे, ती जागा पडीक होती, पण तिकडे बंगलो बांधला बिल्डर बिल्डरनी आणि मग ती जागा ती रेंटवर दिली, म्हणजे विकली तुम्हाला.
हम्म.
तर आता तुम्हाला विकली असेल तर म्हणून तुम्ही तिकडे राहायला गेले म्हणून तुम्हाला तो प्रॉब्लेम होतोय, कारण की ज्याच्या नावावर घर होतं तो तोच क्रूर होता.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर ते सगळं मॅटर सटकलं, ती पूर्ण जमीन हे होऊन गेली.
हम्म.
मग त्याच्या भावांनी त्याच्यावर कब्जा केला, मग त्यांनी ते विकली, मग त्याच्यानंतर इकडे घर बनलं, मग तुम्ही आले असाल. तर तो म्हणे ठीक आहे, मग आता पर्याय म्हणून काय? ते म्हणे पर्याय आता ह्याच्यामध्ये मी काय सांगू शकतो, तुम्हाला शोधावं लागेल पर्याय. मग ते सगळं शोधून शोधून ते मामाकडे आले होते आणि मामाने त्यांना जवळजवळ पाच ते सहा सेशन सांगितले होते की ज्याच्यामध्ये आपण घर बांधू शकतो.
हम्म.
पण त्यांनी क्लिअरली सांगितलं होतं, हे घर बांधल्यानंतर ही प्रॉपर्टी तुमच्या काही कामाची राहणार नाही, ती बांधलेलीच राहील, तिकडे कोणाला जाऊ नका देऊ, आणि जशी जशी ती बांधत जाईल तशी तशी तिचं पावित्र्य राहील.
हम्म.
पण ॲक्च्युली जिथे ते झालेलं आहे प्रकरण, ती रूम आहे ना आपण ना फक्त बाहेरून बंद करू, आतून तशीच राहील, कारण की त्याला आपण काहीच नाही करू शकत.
हम्म.
जर तुम्हाला तिथे राहायचं असेल तर ती रूम बंद करून तुमचा बाहेरचा एरिया तुम्ही वापरू शकता. ते म्हणे गुरुजी म्हणे की आम्हाला इकडे राहायचं नाही, मी माझी फॅमिली घेऊन जातो दुबईला, कारण की मला तिकडे शिफ्ट व्हायचंच होतं.
हम्म. हम्म.
आम्ही ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी हे घर घेतलं होतं की आम्ही समजा इंडियाला आलो म्हणजे इकडे आलो तर आम्ही तिकडे राहू शकतो.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळे ते घर आत्ता म्हणजे ते चार पाच बंगलो आहे, त्याच्यामधला तो एक बंगलो तसाच पडीक आहे.
हम्म.
आणि ते जो मर्डर वगैरे झाला होता ती खूप गुन्ही जुनी गोष्ट आहे. आणि मग आता त्या घरी कोणीच राहत नाही, तो दुबईला शिफ्ट झाला. मग आता
पण तू जो जो एक घेऊन गेला होतास, जी गोष्ट घेऊन गेला होतास ठेवायला, ती तीच रूम होती जिथे ती घटना घडली होती?
ती हा नाही नाही ते ब्रह्मस्थान होतं, म्हणजे त्या ब्रह्मस्थानमध्ये मी ठेवलं होतं ना, तर म्हणजे कसं ते ठेवलं होतं ना, ते असं वाटत होतं की कोणीतरी बोलवतंय तिकडे.
हा. हम्म. हम्म.
तर मी जसा हात काढला ना, म्हणजे रिंग वाजत होती.
हम्म.
आणि हा ते पण सांगायचं राहिलं की मला रिंगचा आवाज आला, पण मी जेव्हा हात काढला आणि बाहेर आलो आणि त्याच्यानंतर मी फक्त जस्ट मोबाईल चेक केला, कारण की मला तिकडे ऍक्शन करायलाच लावली नव्हती.
हम्म.
बाहेर आल्यानंतर मी मोबाईल चेक केला तर मला लिटरली कोणाचा फोनच नव्हता.
मिस कॉल बिस कॉल पण नव्हतं.
हा, कोणाचं काहीच नव्हतं.
बापरे.
आणि म्हणजे शब्दच नव्हते. आणि मग गुरुजींना म्हटलं की गुरुजी एवढी रिस्क मला नाही घ्यायची, मी जातो म्हटलं.
नाही घ्यायची.
आणि हा पहिला अनुभव मी तुमच्या समोर शेअर करतोय, बाकी कोणालाच नाही माहिती, इव्हन घरच्यांना पण नाही माहिती.
आता कळणार.
आता कळू दे आता काय.
<laughs> Thank you so much Shivam, खूप भयानक अनुभव होता आणि I hope तुम्हाला सुद्धा शिवमचा हा अनुभव खूप आवडला असेल.
Welcome.
So please like, share, subscribe करायला विसरू नका. आणि येत्या शनिवारी रात्री अकरा वाजता भुतांचे किस्से लाईव्ह सेशन असणार आहे, जिथे तुम्ही स्वतः तुमचे किस्से शेअर करू शकता. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.